शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, जरा माईक नाही, जोरात बोला. काय सांगाल, आज गाडी कशी पडली?
नाही, गाडी एक नंबर पडली.
अं, कसं नियोजन लागलं? कारण पाखऱ्याचं आणि मला वाटतं दुसरं मैदान असेल हे, बकासुर पाखऱ्या आबांच्याकडे आल्यापासून.
नाही, पहिलंच पहिलंच.
पहिलंच ना? कशी गाडी पडली?
गाडी चांगली पडली.
स्पीड कसं लागलं काय?
चांगलं गाठाला पण चांगलं लागलं, सेमीला चांगलं लागलं, फायनलला चांगलं लागलं.
अं, ही जोडी आता आम्हाला कधी बघायला भेटेल?
दिसन ना आता काही नियोजन प्रत्येक बैलासोबत असतात, प्रत्येकाला शब्द दिलेला असतो, त्यामुळं प्रत्येक बैला संग बैल पळवायला लागतो.
बर. साधारणतः आम्हाला असं ऐकायला मिळतंय की वडकीला ही गाडी दिसण्याची शक्यता आहे, काय सांगाल?
नाही, वडकीला आता काय घरी गेल्या मामांचं ते नियोजन होऊन, कारण का आधी पायरा झालेला आहे त्यामुळं.
बरं, एक महाराष्ट्रातली सर्वात मोठी चालू मधली खरेदी चिक्या झाला, चिक्यानंतर आता पाखऱ्याची खरेदी झाली एकावन्न लाख रुपयाची.
पाखरे झाला.
काय सांगाल? आपल्या बैलाला पण म्हणजे बकासूरला पण असंच मागितलं मोठ्या किमतीला. आज अं, एक महाराष्ट्रातली मोठी गाडी पडली आपण असं म्हणू, पाखरे आणि बकासूर.
हो, चांगली.
काय सांगाल स्पीड बद्दल, बबलू चाच्याबद्दल?
नाही, गाडी चांगली पडली, बबलूच्याने बी चांगली गाडी आणली आणि त्या चोराडे गावामध्ये हॅट्रिक करायची होती. पहिल्यांदा आलो तेव्हा पण एक नंबर केला, दुसऱ्यांदा आलो तेव्हा बी एक नंबर केला, आता तिसऱ्यांदा बी एक नंबर केला, हॅट्रिक केली.
हो, म्हणजे बकासूरची हॅट्रिक झाली आपल्याला चोराडे मैदानावरती.
मग तिन्ही वेळा मैदानात आला आणि तिन्ही वेळा एक नंबर केला.
आज जरा वेगळा थोडा गॉगल वगैरे काय भानगड आहे आज?
नाही, गॉगल सकाळीच लावायचा होता पण नाही लावला, कसं आहे माणसांना वेगळं वाटन, डोळ्याचा थोडा प्रॉब्लेम होता त्यामुळं.
बर, बरोबर, बर, म्हणजे असं एक डोळ्याला प्रॉब्लेम लावलेला आहे, कारण आज अं, तसं दबंग दिसताय आज तुम्ही गॉगलमध्ये आणि चॉकलेट बॉय कर.
हा हो.
एक अं, मोहित शेठ, महत्वाचा प्रश्न आहे, दिवसेंदिवस असं उजळत चालला तुम्ही, काय करणार त्याच्या मागचं?
म्हणजे मग आपल्या घरात आपली लक्ष्मी, आपण तेवढं कष्ट केलं तेवढं फळ भेटतं आपल्याला.
नक्की नक्की. आणि खरी लक्ष्मी पाठवली, महादेवाचा नंदी तुमच्या घरात आलेला आहे, एवढं नाव एवढं प्रेम भेटतं, काय वाटतं मोहित शेठ?
मग तेवढं आपण कष्ट केलं तेवढं नाही, एवढं प्रेम भेटलं, खूप आनंद वाटतो. कारण का बैलच महाराष्ट्राचा आहे त्यामुळे एवढं प्रेम भेटतं. कारण का आपण कधी आपला बैल म्हणलं, बैल अखंड महाराष्ट्राचा आहे, तुमचा आमचा सगळ्यांचा बैल आहे.
नक्की नक्कीच. हा मनाचा मोठेपणा असतो मित्रांनो. बैल मा- अखंड महाराष्ट्रात तुमचा आमचा आहे, ते म्हणत नाहीत फक्त माझा, सगळ्यांचा बैल आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी
सोन्या आपल्यासोबत. सोन्या, काय सांगशील, कशी गाडी पडली आज?
काय गाडीचा विषय हार्ड आहे, कारण की तिन्ही मैदान मी घेतलेली मैदान होती.
त्याबद्दल या ठिकाणी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांना दादू सनस्मित
बर,
तिन्ही मैदानात
परिवार वेल्हे रायगड तालुका
तिन्ही
मोहिल शेटनं
यांच्याकडून या ठिकाणी बबलू चाचाला ऑनलाईन पाचशे रुपये बक्षीस आलेला आहे.
मैदानात आम्हाला सोन्या बाबूने भरपूर सहकार्य केलं, त्यांचं
बबलू चाचा आपला मोबाईल
अं, एक नंबर
मनापासून आभार आहे.
चेक करा.
एक नंबर.
एक नंबर हा तीन वेळा एक चोराट विटा रोडला फाटीला
गाडीची चावी पडली
हा
मैदान पावसाळ्याचा फाटीला तिथं भुंगासोबत एक नंबर केला.
बघा, शाईन गाडीचे ओळख पटवानी घेऊन जावा, त्याला दोन घुंगरू आहे
आता मागं मैदान झालं तिथं अं, दादा सरकार विगर पलवेन
पक्षा
आणि चावी स्टेजवर सापडल्या, त्यामुळे या ठिकाणी
पक्षाभर एक नंबर आणि आता आबांच्या पाखराभर
पाखऱ्यावर
कुठल्या तरी कार्यकर्त्याचे असणार आहे.
एक नंबर. तिन्ही मैदानात आपल्या एक नंबर केला.
ओळख पटवानी चावी घेऊन जा, चावी माझ्याजवळ.
आनंद आहे आज.
आज खुश आनंद, काय अडचण नाही.
नक्कीच. मोहित शेठ, अं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आता माईकमुळे कसा झाला चेक करतो, नाही तर परत बाईट घ्यायला लागेल. धन्यवाद.